श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या KrupaSindhuSwami या यूट्यूब चॅनलवर. इथं मिळतात स्वामी सेवेबरोबर अनेक प्रश्नांची उत्तरं. ऋतू येतात, ऋतू जातात, पण वसंत ऋतू हा खास असतो, कारण तो फक्त निसर्गाचा नवसंजीवनीचा काळ नसतो, तर तो ज्ञान, विद्या आणि संस्कृतीचा आनंदोत्सव असतो. भारतीय संस्कृतीत वसंत पंचमीचा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. हा दिवस आहे विद्येची देवता सरस्वतीची पूजा करण्याचा, नव्या सुरुवातीचा आणि सृजनशक्तीचा. या दिवशी संपूर्ण भारतात पिवळ्या रंगाचा साज चढतो, शेतामध्ये पिकं डोलतात, आकाशात पतंग उडवले जातात आणि मंदिरामध्ये मंत्रघोष घुमू लागतात. पण स्वामी भक्तो, वसंत पंचमी का साजरी केली जाते, तिच्या पौराणिक कथा, ऐतिहासिक कथा कोणत्या आहेत आणि आपण त्या दिवशी कोणकोणत्या परंपरा पाळतो आणि त्याचबरोबर आपण आपल्या मुलांसाठी काय करू शकतो याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. स्वामी भक्तो, आज आपण जाणून घेणार आहोत असा एक सण जो केवळ भारतीय संस्कृतीपुरता मर्यादित नाही, तर तो आपल्या जीवनातील महत्त्वाच्या गोष्टींशी जोडलेला आहे. बुद्धी, ज्ञान, कला आणि नवचैतन्य. वसंत पंचमी हा सण माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला साजरा केला जातो. हा दिवस विशेषतः देवी सरस्वतीच्या पूजेसाठी ओळखला जातो. भारतातच नव्हे तर बांगलादेश आणि नेपाळमध्येही हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. माता सरस्वती म्हणजे ज्ञान, संगीत, कला आणि बुद्धीची देवता आहे. ज्या प्रकारे आपण दिवाळीला धन संपत्ती मिळवण्यासाठी माता लक्ष्मीची पूजा करतो, त्याचप्रमाणे वसंत पंचमीला सरस्वती मातेचं पूजन बुद्धी, ज्ञान आणि कलेसाठी केलं जातं. पौराणिक कथेनुसार ब्रह्मदेवानी सृष्टी निर्माण केली खरी, परंतु ती सृष्टी नीरस आणि निशब्द वाटत होती. म्हणूनच त्यांनी आपल्या मुखातून दिव्य प्रकाश उत्पन्न केला आणि त्यातून प्रकट झाली माता सरस्वती. त्यांच्यामुळे या सृष्टीला वाणी, संगीत आणि ज्ञान प्राप्त झालं. आणखी एका कथेनुसार महाकवी कालिदास यांचं आयुष्यही देवी सरस्वतीच्या कृपेनेच बदललं. कालिदास त्यांची पत्नी त्यांना सोडून गेली तेव्हा ते अत्यंत दुःखी झाले आणि आत्महत्या करण्यासाठी नदीच्या काठावर पोहोचले. पण त्याचवेळी देवी सरस्वती प्रकट झाल्या आणि त्यांना त्या नदीत स्नान करण्यास सांगितलं. माता सरस्वतीच्या सांगण्यावरून महाकवी कालिदासांनी त्या नदीमध्ये स्नान केलं आणि त्या स्नानानंतर कालिदासांचे जीवनच बदलून गेले. पण नंतर मात्र त्यांनी संस्कृत साहित्यात आपलं अमूल्य योगदान दिलं. त्यामुळे वसंत पंचमी हा दिवस केवळ सण नसून तो ज्ञान आणि नवीन सुरुवातीचं प्रतीक आहे. चला तर तुम्हीसुद्धा उद्याच्या वसंत पंचमीपासून तुमच्या आयुष्यामध्ये एका नव्या पर्वाची सुरुवात करा. वसंत पंचमीच्या दिवशी अनेक शाळा, महाविद्यालये यामध्ये देवी सरस्वतीची पूजा केली जाते. विद्यार्थी आपल्या पुस्तका आणि वाद्यांसमोर सरस्वती देवीची आराधना करतात, कारण या दिवशी केलेली प्रार्थना बुद्धिमत्ता आणि एकाग्रता वाढवते असं मानलं जातं.
वसंत पंचमीच्या दिवशी अनेक ठिकाणी पतंग उडवण्याची परंपरा आहे. या सणात पिवळ्या रंगाचं विशेष महत्त्व आहे, कारण तो समृद्धी, आनंद आणि ऊर्जा यांचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे शक्य असल्यास उद्या आपण आपल्या मुलांना आपण स्वतः पिवळी वस्त्रे नेसायला आठवणीने सांगावी. स्वयंभक्तो, 2025 या वर्षी वसंत पंचमी ही 2 फेब्रुवारी म्हणजेच उद्या साजरी केली जाणार आहे. या पूजेसाठी शुभ वेळ सकाळी 7:09 ते दुपारी 12:35 आहे. या दिवशी आपणही माता सरस्वतीची प्रार्थना करून आपण आपल्या जीवनात ज्ञान, कला आणि बुद्धीची कृपा प्राप्त करून घेऊया. या दिवशी आपण माता सरस्वतीची उपासना करणार आहोत. यामध्ये सरस्वती स्तोत्राची उपासना असेल, सरस्वती मंत्राची उपासना असेल, त्याचबरोबर श्री सरस्वती यंत्राची स्थापना करून त्या सरस्वती यंत्राची पंचोपचार पूजा करावी आणि ते यंत्र सिद्ध करून आपण आपल्या मुलांच्या अभ्यासामध्ये त्याचा वापर करावा. तुम्हाला स्क्रीनवर श्री सरस्वती यंत्र दिसत असेल. यासारख्या यंत्राची स्थापना आपण आपल्या घरामध्ये करावी, त्याची पंचोपचार पूजा करावी आणि ते सिद्ध करून त्यावर श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ जप, सरस्वती मंत्राचा एक माळ जप करावा व ते यंत्र सिद्ध करावं. त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाचा उपाय म्हणजे आपल्या मुलांची बुद्धिमत्ता वाढावी, त्यांची स्मरणशक्ती वाढावी यासाठी मधामध्ये दर्भाची काडी बुडवून त्या दर्भाच्या काडीने आपण आपल्या मुलांच्या जिभेवर, आपल्या सर्वांच्या जिभेवर एम हे अक्षर काढावे. यामुळे माता सरस्वतीचा अखंड कृपा आशीर्वाद आपल्या सर्वांच्या पाठीशी राहील आणि बुद्धीची देवता असलेली सरस्वती माता आपल्यावर कृपा आशीर्वाद देईल. तर ही सरस्वती मातेची पूजा आपण सकाळी अथवा सायंकाळी करायला काही हरकत नाही. त्याचबरोबर उद्यापासून वसंत पंचमी दिवशी आपण सुरुवात केलेली ही उपासना प्रत्येक पंचमीला करायला काही हरकत नाही. यामुळे जास्तीत जास्त माता सरस्वतीची सेवा व उपासना आपल्या हातून घडेल. या सरस्वती मातेच्या सेवेबरोबर आपण दिवसभरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ जप, ऐक्यमंत्र 21 वेळा, सरस्वती मंत्र, गायत्री मंत्र 11 वेळा, त्याचबरोबर श्री गणपती अथर्वशीर्ष, श्री गणपती स्तोत्र 21 वेळा पठण करावं. त्याचबरोबर 11 वेळा श्री गणपती अथर्वशीर्ष पठण करावं आणि ही सर्व सेवा स्वामींच्या चरणी रुजू करावी. तर स्वामी भक्तो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमच्या क्षेत्रात ज्ञान आणि यश मिळावं हीच माता सरस्वती देवीच्या चरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच कमेंटमध्ये अवश्य लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.